अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये मोठे फेरबदल. काय आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना? कुठे आणि कसा करायचा अर्ज? कोणाकोणाला मिळणार या योजनेचा लाभ? काय बदल करण्यात आले? यासाठी बघा सविस्तर वृत्त.
आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन, काही लोकांना वाटतं 15 दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढं काय होणार, तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो, जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे, जे BPL खाली आहेत, 2.5 लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा DBT त्यांच्या खात्यात जमा करू. त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं, ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कंप्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील. सप्टेंबरला झालं तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे मिळतील. त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली, 60 ऐवजी आम्ही 65 केलं, 65 वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली.
लाभार्थ्यांना मोठा दिलासा. योजनेचा लाभ घेण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. पिवळे आणि केशरी रेशन कार्डधारकांना उत्पन्न दाखल्यापासून सूट. अधिवास प्रमाणपत्राची अट रद्द, त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्मदाखला यावरीलपैकी एक. 21 ते 65 वर्षापर्यंतच्या महिलांना मिळणार लाभ. 5 एकर शेतीची अट वगळली. कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला देखील मिळणार योजनेचा लाभ. ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडीमध्ये अर्ज करणे. Breaking news Marathi.